चंदगड विधानसभा मतदारसंघात प्रथमच आमदार केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन. गडहिंग्लज तालुक्यातील सरोळी येथे सहा मार्च रोजी होणार स्पर्धा. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते होणार उद्घाटन. प्रथम क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये तर एकूण तीन लाख सहासष्ट हजार रुपयांची आहेत बक्षिसे. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात प्रथमच आमदार राजेश पाटील पुरस्कृत आमदार केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलंय. गडहिंग्लज तालुक्यातील सरोळी येथे सहा मार्च रोजी या स्पर्धा होणार आहेत. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन होणार असून यासाठी प्रथम क्रमांकाच्या एकावन्न हजार रुपयापासून एकूण तीन लाख सहासष्ट हजार रुपयांची बक्षिसे देण्यात येणार आहेत. अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य संचलित चंदगड गडहिंग्लज आजरा तालुक्याचे अध्यक्ष व माजी सरपंच एकनाथ कांबळे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. या स्पर्धा सर्वांसाठी खुल्या असून कोणत्याही राज्यातील बैलगाडी यामध्ये सहभागी होऊ शकते. या स्पर्धेसाठी तीन हजार पाचशे रुपये प्रवेश फी ठेवण्यात आली आहे. यातील पहिल्या तीन विजेत्यांना आकर्षक शिल्ड व उर्वरित सर्व विजेत्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. यातील दुसऱ्या क्रमांकाला पंचेचाळीस हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकाला चाळीस हजार, चौथ्याला पस्तीस हजार, पाचव्याला तीस हजार, सहाव्याला पंचवीस हजार, सातव्याला वीस हजार तर आठव्या क्रमांकाला अठरा हजार रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. सर्व संयोजनासाठी संघटनेचे पदाधिकारी प्रवीण गडुळकर, संजय बेनके, युवराज पाटील, बबलू पाटील, बबन नाईक आदी परिश्रम घेत असून या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस बावन्न पंच्याण्णव किंवा नव्याण्णव बावीस त्र्याऐंशी पंचवीस एक्क्याण्णव या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.